लाख कुटुंबियांना घरकुलाचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. यावेळेस 7,00,020 कोटीचा अर्थसंकल्प राज्याचा सादर करत असताना मी शेती असेल, माझा उद्योग असेल, माझा त्या ठिकाणी काम करणारे आरोग्य विभाग असेल किंवा आमचा शिक्षण विभाग असेल, ह्या मूलभूत ज्या गरजा आहेत, म्हणजे मुलगा मुलगी जन्माला आल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे, उद्याच्याला ते बाहेर पडल्यानंतर प्रशिक्षित होऊन त्यांना उद्योगामध्ये कुठं ना कुठं रोजगार मिळाला पाहिजे. मोठा वर्ग माझा शेतीवर अवलंबून आहे, त्यांनाही नवीन आव्हानं स्वीकारून स्वतःचा कुटुंब व्यवस्थितपणे कसं त्या ठिकाणी चालवता येईल, मुला मुलींना लग्न कार्य शिक्षण याच्याही करता त्यांना कुठली अडचण येणार नाही याबद्दलची काळजी आम्ही घेतोय. लाडक्या बहिणींनी हे महायुतीचं सरकार निवडून येण्याच्या करता खूप प्रयत्न केले, आम्हाला पाठबळ दिलं. त्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना काही जण म्हणाले की आता ही योजना हे बंद करतील, परंतु लाडक्या बहिणीची योजना आणि वीज माफीची योजना आम्ही बंद केली नाही. ती खऱ्या अर्थाने माझ्या महिला वर्गाला मदत करणारी आहे. उलट मुश्रीफ साहेबांना पण मी सांगेन की काही बँकांनी काही जर महिला एकत्र आल्या आणि काही त्यांनी उद्योग करायचं ठरवलं तर त्याच्यातनं त्यांना दर महिन्याला 1,500 रुपये मिळतात. समजा 50 महिला एकत्र आल्या किंवा 40 महिला एकत्र आल्या तर 15 चोक 60, 60,000 रुपये त्यांना महिन्याला मिळणार आहेत. म्हणजे वर्षाला 7,20,000, बारसक 72. आणि मग त्याच्यात तेवढी परतफेड मुश्रीफ साहेब ते करू शकतात. त्यांचा जर ग्रुप करून, ज्याला क्लस्टर आपण म्हणतो, तसं करून त्या महिलांनी काही चांगला उद्योग उभा करायचं ठरवलं तर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने पण त्याच्यामध्ये त्यांना मदत करावी. कारण मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो, उद्याची 5 वर्ष आपल्या हातामध्ये, आपण कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. मला थोडंसं ओढाताण होतीये, परंतु मी त्याच्यातनं मार्ग काढलेला आहे. पुढं काय कशा पद्धतीनं केव्हा वाढ करायची परिस्थिती नुरूप मी पण निर्णय घेईल. मी परवा सभागृहामध्ये पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. कारण 45,000 कोटी रुपये वर्षाला आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना देतोय आणि एवढी मोठी रक्कम मार्केटमध्ये येते, त्याच्यातून असं काही चांगले उद्योग बँकांची मदत घेऊन रिझनेबल त्याला व्याज लावून करता आलं तर ते एक चांगलं काम महाराष्ट्रामध्ये उभं राहू शकतं. काही भागामध्ये ते सुरू करण्यात आलेलं आहे. याही गोष्टीची नोंद कृपा करून आपण सगळ्यांनी घ्यावी. बोलण्यासारखं बरेच आहे, परंतु माझी पुढची 4:30ला मीटिंग असल्यामुळं आणि त्याच्यानंतर इथं ज्या खो खोच्या स्पर्धा झाल्या ऑल इंडिया लेवलच्या, राज्य सरकार खो खो, कबड्डी, त्यामध्ये कुस्ती आणि व्हॉलीबॉल या संदर्भामध्ये दरवर्षी रक्कम 75 लाख रुपये द्यायचं. यावेळेस मी अर्थसंकल्पात ती 1 कोटी रुपये केलेली आहे आणि त्याच्यातनं चांगल्या दिमागदार स्पर्धा व्हाव्यात, एक खेळाचं क्रीडामय वातावरण त्या परिसरामध्ये व्हावं, लोकांना एक चांगल्या पद्धतीनं खेळात यश अपयश असतं परंतु खिलाडूपणा दाखवायचा असतो, तो खिलाडूपणा हा तिथपर्यंत आपल्याला नेता यावा याच उद्देशाने अशा प्रकारच्या वेगवेगळ्या स्पर्धा आपण करत असतो. यावेळेस मी मागाशी मुश्रीफ साहेब बोलताना म्हणाले की मी खो खो असोसिएशनचा अध्यक्ष आहे, आता नाही, मागं मात्र अनेक वर्ष होतो. आता मी एकाच कुठल्या तरी असोसिएशनचा अध्यक्ष राहतो, त्याच्यामुळे मी आता महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचा अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या अंडर हे सगळ्याच क्रीडा प्रकार येतात. आज कोल्हापूरचं पण विभागीय क्रीडा संकुल याकरता देखील मुश्रीफ साहेबांनी आम्ही काही चर्चा करून कसा मार्ग काढायचा, ज्योतिबा आपलं एक श्रद्धास्थान आहे, तिथं पण अतिशय चांगल्या प्रकारे आपण तिथला जीर्णोद्धार करतोय, महालक्ष्मीचा जीर्णोद्धार करतोय. आपण एक चांगल्या प्रकारचं वेगवेगळे इथं कामं घेतलेली आहेत, त्याला निधी देण्याच्या बद्दल चांगली चर्चा झाली. आपण शाळा ग्रामीण भागातल्या चांगल्या करण्याचा निर्णय आमच्या जिल्हा परिषदेने पुणे कोल्हापूरच्या घेतलेला आहे, तो 5 वर्षाचा कार्यक्रम केला. असे खूप काही चांगले कार्यक्रम आपण केले. माझी तुम्हाला विनंती आहे, ह्या गोष्टी आपल्या कोल्हापूरच्या परिसरामध्ये सर्व दूरपर्यंत पोहोचवण्याचं काम करा.